सध्याच्या शेती व्यवसायाकडे पाहता पावसामुळे शेतकरी शेती व्यवसायावर तग धरील की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. म्हणूनच तालुक्यातील भोकणी येथील युवक ज्ञानेश्वर साबळे यांनी शेतीला पूरक असा व्यवसाय मुसळगाव MIDC मध्ये मोटार रिवाइंडिंग सार्थक मोटार रिवाइंडिंगच्या नावाने सुरू केला असून नुकताच त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. सध्याची युवा पिढी शेतीकडे वळाली होती, मात्र निसर्गाच्या अवकृपेला त्यांनाही सामोरे जावे लागत आहे. पाऊस पडेल का, पिके जगतील का, त्यांना योग्य भाव मिळेल का, काही काही माहीत नसताना दरवर्षी जमिनीत 50-50 हजार रुपये मातीत टाकण्याचा जुगार आत्ताच्या युवा पिढीला न परवडणारे झाले आहे. म्हणूनच तालुक्यातील भोकणी येथील ज्ञानेश्वर साबळे या युवकाने शेतीपूरक व्यवसाय करण्याचे निश्चय करत मुसळगाव MIDC येथे सार्थक मोटार रिवाइंडिंग व्यवसाय सुरू केला असून नुकतेच या फर्मचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुण वाघ, भोकणी येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच शरद साबळे आदींसह ग्रामस्थ, नातेवाईक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी नारायण आभाळे.